शुभ दुपार सगळ्यांना, नमस्कार. कशा आहात तुम्ही? मस्त ना? आम्ही पण मस्त आहे. आणि इकडं वेद आत्मानंद काय करतायत तर माती माती खेळताय. आत्मानंद वेद माती माती खेळतोय. आत्मानंदाने काय केलेले, रांगोळीमध्ये पाणी टाकलेले आणि तेच खेळतो है ना आत्मानंद?
आम्ही माती माती नाही, आम्ही काहीतरी करू दे.
काय करतो
अ बाई, थोडं पाणी दे.
वेद, काय करतो?
झाडांना.
आणि हे बघा इथं आत्मानंदाचे काय कुटाणे चालू आहे. रांगोळी पुसून काढतो ना तू?
हा, मी पुसूनच काढतो.
पुसून काढतो.
कोणाची पण रांगोळी.
तर आत्ताचे वाजलेले 5. तर आज आता आहे ना, आज दिवसभरातला फक्त माझा एक ब्लाऊज आता मी स्टार्ट केलं आहे शिवायला. आता वाजून गेलेले पूर्ण 5 वाजून गेलेले. आणि सकाळी एका नवरीचं ब्लाऊज द्यायचं होतं, तर मग तिच्या साडीचा एक साडी आणि एक ब्लाऊज असे एक सेट तयार करून दिलेले. त्याच्यानंतर आपले पार्लरचे क्लायंट चालू झाले, तर मग पार्लरचे क्लायंट थोड्या वेळ केले आणि त्याच्यानंतर मग थोडंसं जेवण खावण, मग पुन्हा असं पाण्याचा टाईम असा असतो आमच्याला, तर मग ते बाकीचे कामं सगळे उरकले. आणि पुन्हा मी एक 4 वाजता मग माझे ब्लाऊज कटिंग केले. मी एक 3 ब्लाऊज पीस कटिंग केले आणि आता शिवायला बसलेले होते. तर चला म्हटलं छोटासा एक मस्त आपला छानसा एक ब्लॉग काढू. तर मग आता मी 5 वाजता आपल्या ब्लॉगची सुरुवात केलेली आहे. तर मग चला आता मी लागते ब्लाऊज शिवायला. तर मग थोडं थोडं जसं मी शूट करेल तसं तसं तुम्हाला मी आपली व्हिडिओ शेअर करेन. तर इथं बघा, तर आता हे कट पीस आहे. तर कट पीस आहे ना, अशा उंचीच्या आणि तब्येतीच्या माणसांना हे कट पीस पुरत नाही. त्यांना ताग्यामधले 90 सेंटीमीटर किंवा 1 सेंटीमीटर कापड असलं तर मग ब्लाऊज एकदम व्यवस्थित बसतो, कारण की मग उंची पण घेता येते आणि थोडीशी माया पण सोडता येते. तर मग ह्या अशा कट पीसमध्ये ना खूप प्रॉब्लेम येतो. ज्यावेळेस ज्यांची तब्येत आहे आणि थोडीशी हाईट आहे तर त्यांना 90 सेंटीमीटर किंवा 1 मीटर पीस घेतला पाहिजे. कारण की हे बघा आता आहे ना, मी इथं हा पार्ट शिवला आहे, तर मग ह्या पार्टमध्ये त्या मावशींना आहे ना ही अस्तरची पट्टी इथं आलेली नाही आवडत, कारण हा जो पीस आहे त्याच पट्टीची अशी इथं हुक पट्टी बटन पट्टी आवडती. तर मग आता इथं ॲडजस्ट होत नाही आहे, तर मग मी आता इथं काय केलं, एकदम बारीक बारीक तुकडे उरलेला आहे आणि हा जो भाग हा उरलेला होता तो मी बाहीला ॲडजस्ट करणार होती, पण मग आता एवढ्या तुकड्यामध्ये आपली बटन पट्टी तयार होणार नाही आहे. तर मग याच्यामधलं मी थोडंसं आपला इतकासा तुकडा कट करून याच्यामध्ये आपली बटन पट्टी तयार करून घेणार आहे. आणि मग इथून इकडं उरलेला पीस आहे तो बाहीमध्ये ॲडजस्ट करणार आहे, पण तरी शक्यतो हा एवढासा पीस ॲडजस्ट होत नाही. तर मग आता जेवढा होईल तेवढा. तर मग हे असा प्रॉब्लेम असतो कट पीस असल्यावरती ब्लाऊज शिवणाऱ्यांचं पार डोकं. आणि असे तागेतले 90 सेंटीमीटर किंवा 1 सेंटीमीटर पीस घ्यायचे, तर मग ब्लाऊजला कशी हाईट असली तर पाठीमागनं ब्लाऊज वरती जात नाही. आणि ब्लाऊज पीस जर छानपैकी असा 1 मीटर 90 सेंटीमीटर जर घेतला तर शिवणाऱ्यांना पण हाईट पण छान घेता येते आणि मग वरतून पाठीमागून पण ब्लाऊज वरती जात नाही. त्याच्यामुळे एकदम ब्लाऊज छानपैकी मस्त बसतो. आणि ज्यावेळेस पीस कमी पडतो त्यावेळेस आमच्यासारख्यांना कसं होतं, हाईट कमी घ्यावं लागते ब्लाऊजची, त्याच्यामुळं पाठीमागून आहे ना ब्लाऊज वरती पळतो. त्याच्यामुळे आहे ना शक्यतो एक 90 सेंटीमीटर किंवा 1 मीटर असे पीस घेतले तर एकदमच उत्तम आहे. आमच्याकडे ना तर आता बऱ्याच वेळची लाईट गेलेले, तर लाईट काय येत नाही आहे, 7:15 वाजत आलेले आता. तर मग बराच टाईम झाला ब्लाऊज शिवता शिवता लाईट गेली. तर मग मशीन माझंवालं मोटर बसवलेले लाईटवरती, तर मग आता लाईट गेल्यामुळं मशीन काम बंद ठेवलेलं होतं. मग नंतर चहा पाणी केला आणि मुगाची डाळ शिजायला टाकली आणि भात पण लावून दिलेले. आणि मला आता गवारीच्या शेंगा करायची, सकाळची थोडीशी पातळ भाजी शिल्लक होती. तर इथं आहे ना खोबऱ्याचं तेलमध्ये ना असे जास्वंदीचे फुलं टाकून आपलं खोबऱ्याचं तेल तयार केलेले. संध्याकाळी पोरांच्या डोक्याला पण लावायचं आहे, आत्मानंदाच्या पण आणि वेदच्या पण. आणि उद्या कसं रविवार आहे तर पोरं रिलॅक्स म्हणजे असं शांत डोकं राहील त्यांचंवालं, म्हणून थोडीशी त्यांचीवाली डोक्याची मालिश पण करून देणार आहे. आणि आता अंधाराची बरीचशी सवय नाही ना, तर त्याच्यामुळं मग काय होतंय मला इथं काहीच सुचत नाही आहे. शक्यतो लाईट आमची जात नाही ना. तर आता इथं मी गवारीच्या शेंगाला फोडणी दिलेले आणि आमच्या मम्मीला आहे ना, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच आहे ना असं गवारीच्या शेंगा आहे ना मसाल्याच्या नाही आवडत, अशाच हिरव्या मिरच्या, लसूण, जिरे आणि आबडधोबड थोडेसे शेंगदाणे ठेचून आहे ना गवारीच्या शेंगा सगळ्यांना सुक्या तशाच आवडत्या, म्हणून मी तशाच करते आता. तर आता शेंगदाण्याचा कूट आणि ते परतत आलेले चांगल्यापैकी. आणि इथं कसं अंधाराचं तुम्हाला सगळं असं काळं काळं दिसतंय, पण ते काळं नाही आहे, तर असं छान परतत आहे मस्त. तर इथं मी शेंगा दिल्या आता टाकून शिजायला मस्त. आता थोड्याशा परतून आणि थोडंसं अंगापुरतं थोडं पाणी टाकून आहे ना मीठ टाकून चांगलं छानपैकी वाफून घेऊ. तर इथं पाणी टाकून घेतलं आणि थोडंसं आता झाकण ठेवून देते, तोपर्यंत थोड्या वेळ शिजूस तर आपण बाकीचे दुसरे कामं करून घेऊ. आता आपला भात पण आहे ना बऱ्यापैकी शिजत आलेले, तर मी फक्त एकदा बघून घेत होते का आपला भात आता किती शिजायचा बाकी आहे. तर इथं काहीच सुचत नाही अंधारामुळं, त्याच्यामुळं एकदा बघून घेतला.
इथं आपली गवारीचे शेंगा, भात आणि डाळ पण शिजून ठेवलेले आणि आता डाळीला फोडणी द्यायची आहे, पण दोन्ही पण गॅस आपले गुंतलेले, त्याच्यामुळे आहे ना आता भात शिजल्यानंतर आपल्याला डाळीला फोडणी द्यायची आहे. तोपर्यंत आपण आत्मानंदाच्या डोक्याला मस्तपैकी छान तेल लावून घेऊ. 8:30 वाजलेले, आमची लाईट अजून पण आलेली नाही आहे आणि अजून माझ्या चपात्या ते बाकी आहे. तर खूप गरम होत होतं, त्याच्यामुळं आम्ही बाहेर आत्मानंदाच्या डोक्याची मस्त तेलाने मालिश करून देत होते. आणि एक कस्टमर आलेलं होतं, त्यांची साडी पिकवलं होती, तर मग ती साडी पण द्यायची आहे. तर इथं झालेले कामं मी असे एका पिशवीमध्ये ठेवत राहते, म्हणजे सापडायला सोपे जात्या. तर कस्टमरची साडी द्यायची आहे, तर पिशवी अगदी पिशवीत ठेवल्यामुळं एकदम व्यवस्थित सापडली. चला मग आज 8:30 वाजून गेलेले, लाईट काही अजून आलेली नाही आहे. पुढचा ब्लॉग मी काही शूट करत नाही आता. माझा ब्लाऊज पण अर्धाच राहिलेले आणि अजून माझं चपात्या पण बाकी आहे, स्वयंपाक थोडासा बाकी आहे. तर मग आजच्यासाठी एवढंच. पुन्हा भेटू आपण अशाच छान छान छोट्याशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत नमस्कार.